आपल्या हिंदू धर्मातील लोकांसाठी चैत्र महिन्यातील प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की चैत्र महिन्यात जे लोक खऱ्या मनाने पूजा करतात त्यांना त्यांच्या अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. चैत्र महिन्यात येणारा पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, चंद्रदेव आणि यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाची जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी बजरंगबलीची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होत असतात. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच उद्या बारा एप्रिल आपल्याला सर्वांना चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करायचा आहे. काही लोक या दिवशी फक्त देवी देवतांची पूजा करतात तर काही लोक उपवास देखील करतात. चैत्र पौर्णिमेच्या संबंधित काही खास नियमांचं पालन सुद्धा या दिवशी केलं जातं. चैत्र पौर्णिमा ही जी आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे भगवान विष्णूंना तुळशीची पाने खूप आवडतात, म्हणून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करा. तुळशीचे पान तोडू नका, यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या नाराजीचा सामना करावा लागू शकतो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करणे टाळायचे असते. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावरती रागवू शकते, तुम्हाला ग्रहदोषाचा त्रास होऊ शकतो. या दिवशी घरामध्ये मांसाहार किंवा मद्य हे पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही बनवू नका. याशिवाय तुम्ही खीर जर तुम्हाला शक्य असेल तर खीर नक्कीच आवर्जून आपल्याला करायची असते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री दही हे चुकूनही खाऊ नये, यामुळे तुम्हाला चंद्रदोषाचा त्रास होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या जीवनात पैशांच्या संबंधित समस्या वाढू शकतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी खोटे बोलू नका, कोणाचाही अनादर करू नका, विशेषतः महिला आणि ज्येष्ठांचा आदर करा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दान केलेल्या वस्तू खाऊ नयेत. याशिवाय कोणाच्याही घरून आणलेले गोड पदार्थ किंवा अन्नपदार्थ खाऊ नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी नखे, केस, दाढी कापणे टाळावे, यामुळे तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा येईल आणि ज्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ व्हाल. तर अशा पद्धतीने या नियमांचं पालन उद्या आपल्याला करायचं आहे. आता त्याचबरोबर उद्या पौर्णिमा आणि हनुमान जयंती या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. तर उपाय हा आपल्याला कशासाठी करायचा आहे? आपल्या मनामध्ये करोडपती होण्याची इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी, एक रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी, सात पिढ्यांचं दारिद्र्य संपून जावं, आपल्या घराची, पतीची, मुलांची जोरदार या उपायाने प्रगती होईल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आपल्या कुलदेवीची सुद्धा उपासना करायची असते. कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करा, अन्नपूर्णा देवीची पूजा करा. आपल्या देवघर असेल तर तिथे आपल्या देवांची व्यवस्थितपणे पूजा करून घ्या. त्याचबरोबर घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती याचा सुगंध दरवळला पाहिजे. शक्य असेल तर सत्यनारायण कथा या दिवशी आवर्जून वाचावी. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रम, विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी सहस्रनाम, त्याचबरोबर हनुमान चालिसा, रामरक्षा स्तोत्र ह्या सर्व आपल्याला सेवा करायच्याच असतात. हनुमानाच्या ओम हन हनुमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करा. श्री राम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा जप करण्याचा प्रयत्न करा. सेवा केल्यामुळे काय होतं तर आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होत असतात आणि आपल्या घरातील इडापिडा दूर होत असते. त्याचबरोबर काही उपायसुद्धा केले जातात. आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात हे जर आपण केले तर नक्कीच जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. उंबरठ्यावरती कधीच आपण पाय ठेवून बोलू नये. उंबरठ्याच्या संबंधित अनेक प्रकारचे नियम हे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आपला उंबरठा हा नृसिंह भगवानांचे, जे साक्षात भगवान विष्णूंचे अवतार आहे, तर त्यांचं ते एक प्रतीक मानलं जातं. देवी लक्ष्मी तिथे निवास करत असते. विष्णू पुराणामध्ये लिहिलेलं आहे की देवी लक्ष्मी ह्या दिवसभरामध्ये सात वेळेस आपल्या मुख्य दरवाजामध्ये येत असतात आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. त्यामुळे त्यांच्या आपल्या घरामध्ये आगमनासाठी आपल्याला हा जो एक अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तो तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये पैशांच्या सतत तुम्हाला अडचणी जाणवत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही तुमच्या शारीरिक मानसिक इच्छा असतील त्या पूर्ण होत नसेल, काही कर्ज असेल तुमच्यावरती ते कर्ज तुमचं संपत नसेल, धनप्राप्ती लक्ष्मीप्राप्ती होत नसेल, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल आणि त्याचबरोबर ज्या काही तुमच्या अनेक अडचणी असतील, घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव जाणवत असेल, करणी बाधा वाईट बाधा जर घरामध्ये जाणवत असेल, सतत पती पत्नीमध्ये भांडण कटकट होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, त्याचबरोबर आनंदी वातावरणही नसेल, कुठेतरी घरामध्ये वास्तुदोष तयार झालेला असेल, ग्रहदोष असेल, त्याचबरोबर शत्रुपीडा शत्रुबाधेचा त्रास जर तुम्हाला होत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. ह्या उपायाने आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, पैसा येईल तो टिकेल आणि त्याचबरोबर अप्राप्त लक्ष्मी आपल्याला प्राप्त होईल. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नव्हे, माता लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असणे.
एखाद्या घरात खूप पैसा असतो पण तिथे शांती नसते, याला काहीच अर्थ नसतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती असावी, देवी लक्ष्मीची अष्टलक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर सकाळी दहा वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला सर्वात प्रथम तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि याने आपला उंबरठा, उंबरठ्याच्या बाहेरचा जो भाग असतो तर तो व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. कारण रात्रभर जी नकारात्मक ऊर्जा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर बसलेली असते तर ती ह्या पाण्याने नष्ट होते. त्यानंतर हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि असेल तर चंदनाची पावडर टाकायची आहे आणि याने आपल्या उंबरठ्यावरती लेपन द्यायचं आहे. हळदीचं लेपन याला उंबरठ्यावरती देणं असं म्हणतात. त्यानंतर आता आपल्याला ह्या आपल्या उपायाला सुरुवात करायची आहे. एक दिवा घ्यायचा आहे, दिवा व्यवस्थित असावा, कुठेही खराब झालेला वगैरे नसावा. दिवा व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. आता इथे जोडवात तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. ही जी जोडवात आहे तर ती कापसाची घ्यायची आहे आणि ही खोबऱ्याचं तेल जे असतं म्हणजे पॅराशूट आपल्याकडे तेल सर्वांकडे असतं तर त्यामध्ये भिजवून ही वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला अकरा तांदळाचे अखंड दाणे जे असतात तर ते टाकायचे आहे आणि एक लवंग टाकायची आहे. लवंग अख्खी सगट फुलवाली असावी. दिवा व्यवस्थितपणे लावा, सांगितलेल्या पद्धतीनेच दिवा लावायचा आहे. वात जी आहे तर ती तेलामध्ये भिजवून, जे पॅराशूटचं म्हणजे नारळाचं जे तेल असतं त्यामध्ये भिजवूनच आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोडंसं कुंकू त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि उंबरठ्यावरती जायचं आहे. तिथे सर्वात प्रथम जर तुमच्याकडे शक्य असेल तर लाल गुलाबाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे, नसेल शक्य तर कोणतंही तुमच्याकडे जे फूल असेल ते घ्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला तिथे आसन टाकून बसायचं आहे. उंबरठ्यावरती जो मध्यभाग असतो तर तिथे तुम्हाला वरती स्वास्तिक काढायचं आहे. मध्ये जे चार डॉट असतात तेही काढायचे, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात त्याही काढायच्या आहे. त्या स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि उंबरठ्याच्या थोडंसं बाजूला जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तिथे याच कुंकवाच्या साहाय्याने अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करत करत आठ रेषा ज्या आहेत तर त्या ओढायच्या आहे. पहिली रेष ओढायची आणि तुम्हाला धनलक्ष्मी नमो नमः असं म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरी रेष ओढायची, धान्यलक्ष्मी नमो नमः असं तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करत करत आठ रेषा ओढायच्या आहेत. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, गजलक्ष्मी.
लक्ष्मी, विजयालक्ष्मी, आदिलक्ष्मी ह्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत तर त्यांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. जे स्वास्तिक काढलेलं होतं त्यालाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आणि जो आपण दिवा तयार केलेला होता त्याच दिव्याच्या साहाय्याने ह्या अष्टलक्ष्मीला ओवाळायचं आहे. त्या जे स्वास्तिक काढलेलं होतं त्या स्वास्तिकला देखील ओवाळायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. जे लाल फूल घेतलेलं होतं हे लाल फूलसुद्धा व्यवस्थितपणे त्या अष्टलक्ष्मीला अर्पण करायचं आहे. दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. दिव्याच्या खाली तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा. दिवा डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही. आणि अष्टलक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की हे महालक्ष्मी अष्टलक्ष्मी, माझ्या घरातील ज्या काही अडचणी असेल त्या संपून जाऊ दे, तू या घरामध्ये अखंड निवास कर, अप्राप्त लक्ष्मी मला प्राप्त होऊ दे, घरातील लक्ष्मी स्थिर होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर परत घरामध्ये प्रवेश करायचा आहे. खूप छान, खूप खूप प्रभावी उपाय आहे हा. उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप छान फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.